लाटेची शक्यता आणि ती लाट जर येऊ द्यायची नसेल तर आपल्याला काही नियम पाळणं फार आवश्यक आहे, काही निर्बंध आवश्यक आहेत. धन्यवाद तुषार या सगळ्या तपशिलाबद्दल. पुढे पाहूयात बातमी वसईमधनं. वसई पालघर जिल्ह्याचा सकारात्मक दर पाच टक्के वाढल्यानं जिल्हा पुन्हा टप्पा क्रमांक तीन मध्ये गेलेला आहे, त्याचा समावेश करण्यात आला आहे. म्हणजे तिसऱ्या टप्प्यातले निर्बंध आता तिथे परत एकदा लागू लागू झालेले आहेत. म्हणजे सोमवार एकवीस जूनपासून नवीन निर्बंध लागू करण्यात येतील. उद्याचा एक दिवस, परवापासून तिसऱ्या टप्प्यातले निर्बंध जे ते लागू असणार आहे. शुक्रवारी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश लागू केलेत. राज्य शासनाने टाळेबंदी निर्बंध करण्याबाबतचे नवीन निर्देश जाहीर केले होते आणि त्यानुसार पाच स्तरीय टप्प्यात विभागणी करण्यात आली होती. चालू आठवड्यातील जिल्ह्यातील रुग्णांचा सकारात्मक दर, प्राणवायू खाटांची उपलब्धता यानुसार स्थानिक आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासनांना निर्बंधांच्या टप्प्याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यानुसार पॉझिटिव्हिटी रेट जो आहे तो वसईमध्ये, पालघर वसईमध्ये पुन्हा एकदा वाढला आहे आणि ही चिंतेची बाब आहे. हे सगळं लक्षात घेऊन आता परत एकदा वसई आणि पालघर हे तिसऱ्या टप्प्यात त्याचा समावेश झालेला आहे. तिसऱ्या टप्प्यातील जे निर्बंध आहेत ते सोमवारपासून वसई विरारमध्ये लागू करण्यात येत आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील वसई विरार इथे पुन्हा एकदा आपण पाहतोय की पॉझिटिव्हिटी रेट जो आहे तो पाच टक्क्यांच्या वरती गेलेला आहे आणि हा पॉझिटिव्हिटी रेट वाढल्या कारणानं आता तिसऱ्या टप्प्यातील निर्बंध जे आहेत ते इथं लागू करण्यात येत आहेत. जर आपण लक्षात घेतलं तर ही चिंतेची बाब आहे. याच विषयी आपण खरं तर बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या बरोबर आहेत. विजयशी आपण बोलूयात. विजय, नेमकं काय कारण की पॉझिटिव्हिटी रेट वसई विरारमधला, म्हणजे फक्त वसई विरारचाच आहे की इतरही काही अशी क्षेत्र आहेत पालघर जिल्ह्यातली की जिथे हा दर वाढताना दिसतोय?
खरं तर विशाल, वसई विरारसाठी हा धक्कादायकच म्हणावं लागेल, कारण दोन लेवलमध्ये आम्ही वसई विरारने प्रवेश केला होता, परंतु आता लॉकडाऊन उघडल्यानंतर लोक जी आहेत ती मास्क न वापरता गर्दी करतायत, अनेक ठिकाणी गर्दी करतायत, भाजी मार्केट असू दे, रेल्वे स्टेशन असू दे, अनेक ठिकाणी या ठिकाणी गर्दीचा वावर दिसतो. महानगरपालिका वेगवेगळे उपाययोजना आखत असते, लोक लोक वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करते, अनेक सेंटर सुद्धा उघडलेले आहेत आणि सगळी जनजागृती करते, पण लोक मात्र त्याकडे दुर्लक्ष करतायत. त्याचाच परिणाम म्हणजे हा लोकां जो कोरोनाचा रेट आहे तो वाढत आहे. विशाल,
पण मग अशा वेळी हा पॉझिटिव्हिटी रेट वाढत असताना जर आपण लक्षात घेतलं तर परत एकदा रुग्णसंख्या देखील वाढत असणार, त्या प्रमाणात आरोग्य व्यवस्था ही पहिल्यासारखी सज्ज आहे. पण मग कोणकोणते निर्बंध जे तिसऱ्या टप्प्यातले परत एकदा लागू होताना सोमवारपासून आपल्याला दिसतील?
अ, खरं तर आपल्याला आता हे सात ते चार पर्यंतच ही जी दुकान आहे ती उघडी राहणार. अत्यावश्यक सेवा जी आहे ती सोमवार ते रविवार रविवारपर्यंत सुरू असणार आहेत संपूर्ण दिवस. परंतु जे अत्यावश्यक सेवेत नाही आहेत अशांना फक्त सकाळी सात ते चार वाजेपर्यंतच निर्बंध असतील. त्यानंतर त्यांना दुकानं उघडी ठेवता येणार नाही. तसंच जे हॉटेल सेवा असेल त्यांना पार्सल, त्यानंतर पार्सलची सुविधा फक्त देता येणार आहे. विशाल.
धन्यवाद विजय या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे वसई विरार मधील नागरिकांनी लक्षात घ्यावं की परत एकदा आपल्या भागातला पॉझिटिव्हिटी दर जो आहे तो पाच टक्क्यांच्या वरती गेलाय, म्हणून तिसऱ्या टप्प्यातले निर्बंध आता लागू होत आहेत. आपल्याला जर परत या काही सवलती उपभोगायच्या असतील आणि म्हणजे नियम सांभाळून जर उपभोगायचे असतील तर आपल्याला नियम लक्षात घेतले पाहिजे आणि त्यानुसारच वागलं पाहिजे. यानंतर वेळ झाला की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.
पहिल्या आठवड्यात तिसरी लाट येईल.